अरे हा भिवंडी हो बावड्या.
तर चाललोय मी
हो मध आग्या मोह काय काकडं
आग्या महू काढायला. बरीच जण आहेत,
पोकळ्या टाकते, पोकळ्या
बघूया काय होतं आता.
हे उठून गेले.
त्याच्यात मग सोडायचा पाक केलेला.
बटकी मोह असलं की नाही दिप्या मध्ये गाव ना आता टीमला काय आहे?
तिकडे पिन करायला पाणी बी नाही ना.
भटकी का पाणी आहे तुला मका आता कमी 4-5 महिने झाले चालू आहे ते. आता नाही, 4-5 महिने झाले कांदे फिंदे.
आम्ही टोटल 5 जण आहे आता.
मग मराठी बरं गाव.
एक बादली घेऊन आलो, एक बांबू आहे, पाळली, जॅकेट वगैरे आहे, 2 गवताच्या पेंड्या.
हो बघ कसलं लागलं काय नाही लागलं. हो.
आपण आंबा खायला लय भारी,
लय बारीक आले आहे.
चिक्कर आंबा आहेत.
ते शेंद्रा आंबा असेल.
शेंद्रे शेंद्रे शेंद्रे
मेलेला असेल आंबा. हो काय हे काय?
आहे नाही
काय नाही.
हो तो आपटा आहे पुढे एक.
हे वरचं बघू.
दिसलं का रे?
समजलं का? किती टाइम पेंडिंग ठेवायला लागेल? लय टाइम आहे. इथं आहे की रे बाबा कुंभा.
अरे काय बघ. दिसलं का नाही?
चल बघूया, चला पुढे चला.
इकडे इकडे ह्या साईडला. हो इकडे.
दिसते का?
आहे का?
हा लगा लगेच चाल दिशी.
तरी तू
चाल दिशी का? कुठून आले?
बघू.
कुठून आले? हे ना अरे लेका कांडी आहे. मग बकी मग बकी
एक मिनिट,
हे काय दिसले का नाही भाई?
गोड आहे. दिसले की.
भाई भाऊ केवढा आहे बघ की.
हा. चल, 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 चल लवकर.
मग बघ पहिले.
धर धर धर, धर, तयारी करू दे पाडीशी.
चला तयारीला लागा.
काढलं का नाही?
काढला.
हा.
व्हिडिओ बोललो चालू आहे.
हे.
आता
बोच्याचा व्हिडिओ वर याच आहे तुला.
व्हिडिओ काय बसले?
गाडी घ्यायला.
हे शंकरभाऊ आहेत, रामभाऊ.
हा, मला वर.
दिनेश.
डेहऱ्याला माझ्या बिलकुल.
रामभाईकडे.
आमचे जवळ रोखणारे असं म्हण की.
दौंडी ठोकणार नाहीत या टायमाला.
हे मासे आले. बंद करा हे.
नाही, काय बाबा करत नाही.
बंद कर की, बंद कर की, बंद कर.
तर अशा प्रकारे रामभाऊनी तयारी केलेली आहे. हँडग्लोव्स पण बघायचे ना दोन.
तुम्ही हँडग्लोव्ह आणले असते तिथून.
खोलून लाव, खाली काढ.
पाळी.
हम्म.
बॅटरी मोठी.
मला नाही चढायला येणार.
मोठी बॅटरी.
ठीक आहे.
भाऊ दे, दोन दे इकडे.
कुठली वाली?
दीपक, एवढं अंतर आहे इथं आण.
नाही नाही, मागणं तोड इथं.
नव्ह, इथं आण की, म्हणजे एवढा अडकांडा पाहिजे.
कुठे तोडायचं आहे?
पिंडीला अडकांडा बस की.
नाही, पुढचा तेवढाच बस.
नव, तो सोडून दे, हे सोडून दे, इथंच मार की.
म्हणजे
साडू एक मिनिट, बट्टी.
लय होईल तो.
भाऊ, बट्टी पाहिजे.
बट इथं आता कशाची बघायची?
कुंभ्याची बघायला लागेल.
त्याला तिकडे गेलं पाहिजे राम्या.
हा.
कुंभा बघ तू कुठे दिसतोय.
हे काय पाचच झाड थांब जरा.
नाही, तो आपटे असेल. लय धारा नाहीच ना केला.
नाही. दोन भाऊ, असं धरा, असं धरा, असं धरा, लवकर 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 दीपक.
हम्म.
हा की. लवकर आण, लवकर आण, लवकर आण, लवकर. हां हा ना.
सरळ धर.
लागल आता. बस बस.
चार कधी कमान का प्रॉपर्टी.
भाव कधी बघितले? कधी बघितले?
तर तुला सांगत.
बस झालं, बस झालं, बस झालं.
बस बस की, पिंडी बंद.
हे जा रामभाऊ, रामभाऊ कुंभान.
जाऊ, ते पाळी घेऊन जाऊ तुम्ही.
बट्ट्या.
रामाटा ना.
काम ह्यो काय रामाने आपल्या.
आहे का? हे धर दीपक, दीपक धर.
गहू आहे का? नरम आहे.
नरम म्हणजे काय, ह्यो एक नंबर काय. बाहेर ठेव तिकडे पप्पू.
हा, लय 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 मागं फाटायचं.
मागं बांधायचं.
इथं पहिला बांधून घेतला पाहिजे, थांब.
तर रामाला बी तयार.
हे ना मग मी म्हणले,
हे रामाटे नाही तर पहिले हे बांधून घे रे.
मध पिणार नाही ना?
नाही ते. ते कशा
हो, मऊ मोठा आहे बरं का.
लय मोठं मोह आहे बरं का.
आणि जुनं आहे.
काय जाऊ दे आता, हांडकुलच पण नाही आणलेलं. फोडणार हात बीत सगळे का. बॅटऱ्या बंद करायच्या बरं का, चालू ठेवून जायचं. माहो बॅटरी मारायची आणि गप जायचं काय.
वर कोण कोण चढणार आहे सा?
मी चढणार आहे आणि दिन्या बोचात उभा राहणार भाऊ.
हे रशी गेरे अजून बांधायला.
हा बघा काय करायचं माहिती का?
बॅटरी कुठं कुठं इथं मारू का?
इकडे नाही, दम ठेवतो. मला बॅटरीचा अंदाज बघू द्या.
बाहेर हे द्या की.
काय बट्टी?
पाडशी.
जरा बी मोठी बट्टी चल.
इथं पहिले बांधून घ्यायला लागेल. हे छोटीनं बांधू ते.
काय माहिती का, माशा पोकडी उठते का पण कांद्याला उठत नाही का.
धर बाई, हवे की धर. बस केवढी मोठी.
बदल तिकडे तिकडे साईडला घ्या.
तुम्हाला घ्या पाहिजे एवढं आता.
बांध की पुढे शेंडा बांध, शेंड्याला बांध, फुलाला बांध बरं का.
डबल का डबल का. नाही नाही, अजून एक टाकूया का?
काय?
पेंडी.
टाका पेंडी, अजून एक पेंडी टाका.
पेंडी टाकायचं नाही, एक मिनिट थांब.
नको नको, बाद झाल्या.
टूप पुढे टूप.
ट्यूब.
तू तेच ठेवली.
बांधव.
ये बघ इकडे इकडे. आणि आणि पाळी तिकडे.
बांधव का?
मग पाय होते बरोबर.
नानका एवढा लय कमी केला.
पळी.
असू दे, मानका कमीच पाहिजे की.
नाही असं.
वर जागा कमी.
खाप
जणे कापर. उभी पण चिर.
खाप.
नको नको नको, लांबडीच राहू दे.
नाही, त्याला वाटलं असेल असं मोबाईल आपला ऍक्सिडेंट होणार आहे.
नाही, अजून जरा
तू फक्त जाळ्यासाठी टाकतोयस.
खाप. धूर वास येतो ना.
वास गेला पाहिजे.
बरोबर.
खाच्या टाक.
बांधले का सर तिथे?
पुढं
अजून एक
बांधले सरळ.
बांधायचं.
पेंट टाकी.
थोडं शेंड्याला नुसतं बांधायचं नॉर्मल बरं का.
पेंड्या आम्ही आणलेला लांबडी करून
हे काय हे लय काढले नंतर.
ताप तसंच नाही.
इथं बांधा का इथं?
हा, बांधायला लागणार तर.
बांधव भाई माचीस आहे.
मारबोळ मला लय ताट करून.
दीपक दाखव.
थांब की त्याला पण येऊ दे पहिले ते नेला. दे.
मग त्याला खाली चांगला आहे. तोच तोच खांदा वर.
हो नाही, तो कसा दे.
जरा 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 दीपक उचल. बस.
ए राम्या, बादली कुठे ठेवली?
हा हा बांधली नाही.
बादली.
इथं इथं जुनार बसायचं. इथं दिन्याला जरा बोला बसवा.
मी आहे मला उभं राहायचं.
दिन्या इथं बस इथं.
बरोबर नाही.
दिने काय घाबरायसारखं कारण नाही, बिंदास.
मी जाऊ दे म्हणलं का नाही ते ओके की याचं वर तवर याचं नाही.
तेव्हा तो पुढं जा. त्याला अजून एकदा बांधू का?
मला येईल का चढाय?
तू ये की घेतो की तुला.
ए रामभाऊ, त्याला एक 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 लपेट मार अजून.
नाही नाही, लय फिट झाले
नाही नाही, बांधा पटकन जळली तर बांधवेल.
टावेल कुणाकडे आहे? टावेल टावेल कुणाकडे आहे का?
ना. नाही ते.
टावेल कुणाला पाहिजे?
हा द्या की तुमच्याकडे आहे ती.
दे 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 दे.
कुणाला पाहिजे ते?
मला पाहिजे.
द्या, फेका इकडं, फेका की.
ए, टावेल दे रे जरा.
हे बांधू.
एक बांधा रामभाऊ.
इथं बांधू का?
एक नाही, मागल्या बाजूलाच बांधा जरा.
दिने दीपक ये की.
आलो आलो.
त्याला घे की वर बसायला.
अरे मला चढायला नाही येणार हातानं, नाही तर मी तुला काही पहिले बोलायची गरज नव्हती.
पानं झाल्याला लोंबाला त्याचं
हा उगा हात असा ह्याच्यावरती जात नाही माझा.
नाही
वर येऊन बस ना.
इथं बसायचं या जागेवर,
त्याने बोलवल्यावर बाराटी घेऊन त्याच्याकडे जायचं पुढं.
तवर याचं नाही
व्यवस्थित तोंड बिंड बांध.
काम त्याला जागेवर मासारखं कर.
जा, त्याचा एक हात धर, मी खांद्यावर घेतो.
थांब, मला वाटलं बांधलं.
चल,
नग आत्ता बांधू इथं बसून नंतर काय करायचं कर.
अजून लई टाईम आहे, नंतर बांध, तुला तास आहे.
थांब की थांब की ती डावी जरा चल चल. घे पेंडी पेंडी घे.
आणू का?
थांब, आता मला गोंधळ होतो.
द्या रामभाऊ.
बारडी बारडी बरं बली बारडी द्या, बारडी द्या, बारडी द्या.
मराठी पडली
हे काय रे बांधू का?
नाही काय होत तिला. दिनेश ठीक आहे,
एक मिनिट
भाव स्टार्ट
धर,
हा, मला बरोबर जायचं ना.
बॅटरी
पण पाया खाली धर की.
हो मला दाखवायची. मी म्हणलं ना बास बास करायची.
द्या रामभाऊ द्या.
दिन्या
बांधली का नाही?
हा
दे पेंडी.
कुठं बांधले?
थांबा की द्या दोन.
बांधा की, एवढं टाइम लेट करून कसं होणार?
ए पेंडी द्या.
ए थांब, 2 मिनिट थांब. ए
अरे तो वरडायला लागला.
हाय येड होय, आम्ही काय करून करून ठेवलं.
अरे बांधून मोकळं व्हायचं, मगाच पसनं ते बसले त्या.
बांधलेलं नाही.
तुटतंय लगेच पटापट ते.
एवढं कशाला हे करत बसा, गुंतवून ठेवा ना.
आलं मग हो कशी आहे मी रामभाऊ
आहेस की मला माहिती आहे ती जरा.
बारसं नंबर आहे.
थांबा, इथनं सगळे मला अडचण काढून दे बघू.
एक मिनिट एक मिनिट, नीट उभं करा, उभं.
बंद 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 करायची बॅटरी बरं का.
एक मिनिट, मला अडचण काढून सगळी इथनं.
नव मला दाखवायची मी म्हणलं
ए रामा, एक मिनिट,
ती कशाला अडचण,
ना बंद करा बंद करायची.
अडचण काढून दे. हे पाय बरे तुम्हाला ना.
पळायला कशाला पाहिजे? असं कसं पळल? दिन्या हे घे आणि नीट
सावध द्यायची पेंडी बरं का, डाव्या तटली नाही पाहिजे.
थटून नीट दे, व्यवस्थित दे. बघ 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 बघ, अडकली.
नाही बारडी अडकवून साईडला.
पाय दे की त्याच्या कडीत, पाय दे की कडीत. असं कुठं पडते?
तुला दिसतं का बघ परत जाणार.
एक मिनिट थांबा.
आता आपला व्हिडिओ कट होईल एक वेळ, त्यानंतर मग रेग्युलर होईल.
बॅटरी बंदच करू ना परत मग.
2 मिनिटं थांबा.
बोल नका, बोल नका, बोल नका.
मावाकडे दाखवा.
आहे उंचीवर.
बघ.
मावाकडे दाखवा, माऊ बघा. बघितलं का? हा, दिसलं चला, दिसलं.
दिसलं का?
दिसलं.
हम्म.
दिसलं. झालं, इकडे वरचं जावा.
वरती जाऊ.
जाऊ वरचं. बाग बंद करा दिन्या.
हम्म.
तयार राहा. दिन्या वर ये. दिन्या वर ये. दीपक, दीपक, तयारी कर, चल ये.
आ.
बिंदास दीपक, बिंदास. आणि बॅटरी घेऊन या खाली. खाली बॅटरी घेऊन या.
ए भाऊ, चल बॅटरी लाव, चल.
अरे, बॅटरी घेऊन खाली या लवकर. मावापाशी माऊ गेलं.
हॅलो, बॅटरी चालू करू.
दीपक.
आलोय.
चला चल, रामबाला पाठवू, रामबाला पाठवू.
ओ भाईकडे या, भाईकडे या.
चालू करून ठेवू का रे बॅटरी?
हा, काय?
हा, चालू ठेवा.
बॅटरी चालू करून ठेवू का?
बॅटरी चालू करू नका, काय नका. माऊ माऊ उचलई.
गेलं, निघून गेलं.
लवकर ये दीपक. दिन्या, दिन्या, दिन्या वर आलास का?
ए जा की राम्या, जा की.
जाऊ का?
मला वर जाऊ.
हा, जावा जावा जावा.
जा पडदिनी.
गेलं मग, उठून गेलं.
डाळे हलवू नका, हे पडेल.
राम्या, जा की पडदिनी.
जाऊ दे की मला तर
वर नाही चढत माझा मला.
अरे वर जा की राम्या.
नाही, त्या कांदा लागला काय म्हणून.
तुम्ही जावा तरी वर, तिथं पायरीत तरी जाणार.
इथं पाहिजे, इथं दाखवा, इथं खाली दाखवा मला.
तिथं जा की हो तिथं. हे बघ, दाखवतो, जा.
खालचं पडल.
जा की.
खालचं दाखवा इथे, वर कुठं लागला.
आलो की मी खालून.
ते मधाचं पोळ आहे.
दिन्या धर, दिन्या धर, बांबू धर, बांबू धर. धरलास का? बस, जरा तिकडे खाली सोड.
ये वर वर.
जा की वर, वर जा.
वर जायचं.
दिन्या, खाली धर, खाली धर, खाली धर, खाली धर. अजून अजून खाली धर, भासतंय.
चावली मला एक माशी.
हो, जावर. वर जा. हे दिन्या, मध लय आहे. खोळ्यागत मध आहे. भाऊ आहे.
बादली व्यवस्थित धरा. होय.
खोळ्यागत आहे.
आलो आलो.
असू असू.
काय पुष्पा भेंचोद. चल साईड. रामभाऊ आला का?
भडकलं
आले आले.
पाळी.
पाय कुठं वर?
कुणाचं?
कुठं मारलंस?
दिन्या, जरा खाली धर. पाळी पाळी बघ, पाळी वर झाडाला मारल्या
ए, पाळी कुठं मारल्या?
आहे वरच.
बघ, बघितली. बॅटरी द्या त्याकडे.
जाऊ जाऊ, खाली जा भाऊ.
दिन्या, मती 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 बारडी दे, बारडी दे.
अरे इथं की. पाळी कुठं आहे?
ए बाटली एक वर.
हा,
बाहेर.
बारडी वरच आहे.
बारडीवर आहे, मला पाळी पाहिजे.
पाळी बघ की.
त्याच्या टोपड्या बाहेर ढोरे.
भाऊ, माश्या बिशा येऊ दे का त्या?
अरे पण हा, येऊ दे, येऊ दे, पण पाळी
पाळी तिथं मारले की झाडाला.
कुठं मारलं का?
दिन्या ताट बरं का.
पाळी काळी कुठं गावना झाल्या?
भरणार का कपडे आता माझे?
एका मी
खाली धर, खाली धर, खाली धर, खाली धर रे.
पाळी गावना
दिन्या त्याला भाजल.
जरा लांबच धर.
अरे सगळ्या मासे याला आले तर.
हा, येऊ दे, काय नाहीत करत आता. हात लावला ना एकदा की काय नाहीत करत.
वर वर.
गांडीला ये, पाळी मोठी पाळी कुठे
पाळी कुठे रे मला माहिती नाही बाई बाबा.
पाळी लगा ते. पाळी त्याला दाखवतो तिथं बघ ना झाडा इकडे इकडे.
पाळी दाखवा नाही तर कापताच नाही येणार.
पाळी होती का बघ की.
कुठं पाहिजे
त्यासाठी यार काय बोलायचं आता. तो घाबरला यार आता.
हा, मध गळतोय का?
वर मी वर.
हो.
नाही.
गळतोय तर.
हा? कसं करतोय?
संध्याकाळ त्यांचे मासे.
काय माझ्यावर?
नाही चावत नाहीत दिन्या आता.
मासे झाला तर संपलं.
पाळी होती का बघ की रे राम्या.
हा, पाळी बघ झाडाला कुठे लावल्या का?
वर डोळे नाही माहिती.
ती बादली दिसते का?
पीठ पीठ असं वर गेलो होता एवढा.
ती तवाच काय करू
बरं काय?
तिथे दिसते का?
व्हिडिओ खूप मोठा झालाय.
अबिता बाई.
काम पण रिस्की तेवढंच आहे.
नाही नाही, बाई नाही.
आहे का?
कुठं पाळी मारली यांनी?
पाळले झाडाला मारले कुठे तरी.
दिन्या बघ, झालं ना?
बाई नाही, बाई मारे.
झालं का? एकच चाव आई घातली जित्ता तित्ता पिळू.
मध आहे का चिक्कार?
पाया झालं, काम झालं.
रामभाऊ, मध आहे का चिक्कार?
हा.
मध आहे दिन्या.
तुझ्या आल्या का?
ओके.
काढते कोकणी बी तिने.
ट्यूब लावलीस की बरं झालं दे ना.
काय लावली? तूप तूप. अरे सांगते का तू पण? ओके धर.
तुझा वास असतो ना. काढला का रे सर्व?
माशी बिशी जाऊ नाही तसं धर.
सर्व काढला का?
आहे का मध?
काढलाय त्यानं, सगळा पिळून काढलाय. त्या ट्यूबचा वास आहे का नाही तो कामाच आहे.
काढले.
न कुठल्या डाळीला होतं बघा बरं.
तसं धर रामभाऊ,
अरे हा,
हं?
रामभाऊ
हा.
तो आहे तिथंच.
महत्वाचा मध आहे.
नाही, त्या आंब्याचं आंबं दिसते ते तिथं.
तिकडं नाही.
हा, कुकडी कुठे आहे?
नाही नाही, वर वर हवं आंब.
खाली आहे.
ए, जाऊन घेऊ का इथं?
त्याला पुढं होतं.
कुठे गेली कुकडी? कुकडी काढू भाऊ.
हा, काढ की, दाखवायला लागेल आपल्याला चांगली जाण.
थांब जरा, मला पुढे जाऊ दे.
ए बाबू,
हे बघ.
खाली ए.
हा, टाकू नको, टाकू नको.
ए, थांब. खाली खाली येऊ दे.
इकडे फेक, इकडे मैदानात.
अरे
वर आहे मध्ये.
पाळी बाजूला लावू रामभाऊ.
कुठं आलाय?
हा.
पाळी नाही बाजू.
नाही बाई मारे.
हा गावले रे एकदम. अरे पाळीवर आहे.
मासे आहेत,
बघ कसं आहे, कसं
चावण्याची शक्यता आहे.
त्या साईडला बघ. मास तू कुठे आहे पोरा?
काढ की थोडासं. काढ.
तिने अँटीबायोटिक नाही रे.
सुरुवात कर.
बादली दाखव दिन्या.
कर सुरुवात.
दिन्या, ए दिन्या, बादली
कर सुरुवात.
अरे मिशा पिक्चर आहे.
धर.
धर, आहे कर. धर की. चाट की, बोटं चाट.
अरे बादली धर की.
काय?
अरे मिशा पिक्चर.
नाही बिगत. राभाऊ, राभाऊ माशा द्या.
कुठे येऊन जा.
अरे दे किती.
जरा जरा.
भाऊ टावेल आला आता खाली. थांब, बालडी घेऊन थांब तसा.
होय, पुढे तुझं गाणं.
2 मिनिटं थांब की, 2 मिनिटं थांब.
माझ्या फुंग्यात चिरल्या माश्या
सांगितलं की विषय गोल काय रे दीपक?
मला माशाले.
चल दे बालडी दे.
मी लेका वर आहे अजून नाही.
या.
बालडी दे.
येऊ द्या रामभाऊ.
दोन चावल्या, दुसरी चावली.
धर पाळी.
मला.
दुसरी चावली आता.
पाळी धर.
धर.
अरे चावली.
धरकी चावलं.
ए बाई धर.
अरे बापरे.
हा.
बाई धर बाई.
काय? हा, एक मिनिट थांब ना, हेच ठेवून येतो.
झालं तुझं काम मध घेतला पळायला इथं माणसं मेली तर उतराई ना.
2 मिनिटं. पाळी कुठे टाकली? एकच हात आहे माझ्याकडे.
तुमचे बी काढ, बी काढ. इथे इथे हे बघा, बी पांढरं, हे पांढरं.
भारी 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 भारी. इकडे वरी वरी. हे हसली उतरू दे खाली.
उकडून घेऊ दे की.
ती अर्धी आहे ती. अर्धी तुकडा होता तोच का?
इथं मोठा होता ते पडला बी होय. काढ, बुट काढ, बुट काढ.
चल तिकडे चल, बाहेर चल.
तू इकडे सर पाडायची.
चल वरती चल, इंट्रोडक्शन तिकडे.
थोडे अर्धी वरती राहिलेले.
एक मिनिट.
अर्धी वरती राहिलेले.
पण हे रेग्युलर काम आहे का तुमचं आता?
रेग्युलर काम आहे, फक्त आता चुकीमुळे दोन माश्या चावल्यात मला.
नाही.
बाकी चावत नाहीत.
नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर आहे एकाच 9817556111.
आई.
माझ्या शेतीत सगळ्या माझ्या आईजवळ, माझ्या.
त्याला नंबर विचारा, शिव्या देतोय. ए ती हे हे पेंडी घेऊन ये की.
कुठे आहे पिंडी?
नाही, राहू दे राहू दे.
अशा पिंडी पिंडी बोलते माझी पिंडी.
हे काय ते पण काचाची बाटली कोणी आणले? दिने, टायर आहे तिथं. ए टायर घे की दिन्या इकडे. कामाला येईल परत नेक्स्ट टाइम. टायरच्या वासाने बरंच फरक पडेल. हे बघ इथं आहे, इथं इथं हे पाहिजे. ती पोकडी पण घे तिकडे पोकडी पेंडीवर, त्यात मध आहे.
मासे आहेत त्याच्यावर.
असू दे की त्या खाते ते का आता एवढं मोह काढून वरनं खाल्लेच तर नाही चावलं इथे चावल. मधच मध आहे. चला आता पुढची प्रोसेसिंग वाटणी.
काय करूया?
काय?
पाच आहे ते.
कुठं आहे ते?
एकाच आंबी.
पण कुठं आहे? एरिया कुठला आहे?
केळा आंबी.
लय उंचावर असतील वर.
उंचाव आहेत की.
हा, पण काढ नाही, काय होईल माहिती आहे का?
काढू शकतो. कसं पुढे द्यायला येणार नाही तुम्हाला.
आपल्याला एक काढायला गेलं की बोललं की दुसरं पण उठल.
हा, मग तेच होणार आहे.
आणि त्यामुळे व्हायची सगळी गडबड.
आता एक असतं ठीक आहे.
हो.
मध्ये बाकी.
जोडून मोठ्या करा.
लय खाली बाद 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 पडत हा.
भात भात पडत काय करू, बारडी तर आहे कोण नाही तर.
काय?
ए भाई, क्या कर रहा है?
मला कुठं माहिती आहे, मी शर्ट पॅन्ट घातले ना हो पावड्या.
पॅन्ट घालायची.
याच्यातनं शिरले
ए, अंगाव. इकडे हे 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 काय, हे काढ की हे.
ए का बाबा, माझा माझा व्हिडिओ आहे का नाही का? मी मऊ काढले.
वर वर बघ की, वर.
इकडे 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 इकडे.
हा, एक मिनिट हा, ठीक आहे, दाखव.
इकडे इकडे.
ह्या मासे आहेत.
हा बघ.
प्रेमळ आहेत, चावत नाहीत.
पप्पी घे.
व्हिडिओ कर व्हिडिओ.
बरं, चला हे घे.
अशा प्रकारे हा कार्यक्रम एक झालेला आहे.
अरे किडा आहे बघ ह्याच्यात, ए, राम्या किडा आहे.
किडा असतो.
कुठे?
किडा असते असते.
किडा असते ते.
जो हा किडा असतात, कारण का ते जुन होत आले ना, ते आपण नंतर बघू.
मोठा किडा बघ मासे.
आणि एकदम आंबट असला हा जरा.
नाही आंबट.
नाही, ह्यो बघ की हात चाटला दिन्यानं सगळा.
माझ्या मिशा बरोबर.
ए चला.
बट एक नंबर मध्ये.
एक मिनिट, व्यवस्थित चेक करू.
तुझ्या जवळ तांगड्या वर केल्या तुझ्या.
मासे आली बघ ती
खराब करतोय सर्व. खराब करून टाकतोय.
आता कसली पटली.
पुकडी पुकडी आहे तिकडे सारा रे.
ए, तू कुठे आहे?
आहे माझ्याकडे. काय बी मान बावडे.
माशा मरतील का ते खाली सर.
अरे याच्यात पण मध आहे.
काम तू बने केले.
नाही नाही, खाली सर, हे खाली सारखी मासे.
खायसारखं नाही ना?
नाही नाही, खाली सारखी माशा मरतील का.
हे बघ, याच्यात पण मध आहे, इकडे बघ. मध आहे याच्यात, इकडे बघ ना.
मध नाही की रे.
अरे हाय तर भाऊ.
नाही.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अरे नाही तो.
चल, व्हिडिओ भरपूर मोठा झाला.
कुठं?
अजून एक आहे म्हणते ते.
कुठं?
तुझा पहिल्यांदाच चावले माशा दोन बरं का.
हो.
इथं बापटे.